हॅलो, नाहीये नाहीये म्हणून सांगितलं.
कुबेर शेठ, कुबेर शेठ, कुबेर शेठ, घोटाळा झालाय.
काय?
माझा साहेब येतोय.
कोण? देशमुख?
आता त्याला गाडीतून उतरताना बघितला.
मी त्याला बाहेरच्या बाहेर घालवतो, तुम्ही लपून राहा, लपून राहा.
कुठं लपणार? कुठं लपायचं? कुठे लपणार? अहो, लपायचं काय, लपायचं कुठे?
अरे लक्ष्मीधर, बरं झालं तू भेटलास ते.
अरे कोण देशमुख? ये ना मित्रा, ये ये ये.
अरे पण मला आत तरी येऊ देशील का नाही?
अरे अरे देशमुख, देशमुख एक मिनिट जरा.
हे बघ, हे बघ, हे बघ लक्ष्मीधर, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, अरे मला तुझ्याशी एका महत्वाच्या विषयावर बोलायचं आहे.
हे बघ देशमुख, एक मिनिट जरा. तू मला हे बघ, तू एक मिनिट जरा. अरे तू उभा का? बस ना.
अरे कमाल आहे तुझी.
अरे बघ, बस बस बस.
हा
अरे बस रे. हा बोल काय?
हा, हे बघ, आमच्या हेमाचं लवकरात लवकर कुठेतरी जमवलं पाहिजे.
का रे बाबा?
अरे सारखी त्या लुकतुक्याची चौकशी करत असते.
का का का
कुणास ठाऊक, गेल्या 2 दिवसात 100 वेळा विचारलं तिनं, तो लुकतुके कुठं आहे, तो लुकतुके कुठं आहे.
पण गेला कुठं तो?
कुणास ठाऊक, गेला असेल कुठेतरी मशनात. नाही पण मी म्हणतो हिला का त्याची एवढी चौकशी?
अरे पण देशमुख, तू एवढा अस्वस्थ का झालास?
अरे मला भीती वाटते कार्टी त्याच्या प्रेमाबिमात तर पडली नसेल ना.
आणि समजा पडली असेल, काय हरकत आहे?
छे छे छे, अरे त्याची लायकी तरी आहे का तेवढी?
पण समजा उद्या तो हेमासाठी तुझ्याकडे मागणी घालायला आला, काय करशील?
कमरेत लात घालीन त्याच्या, कातडी सोलून दिवाणखान्यात टाकीन.
अरे लुकतुके एवढा वाईट नाही रे.
अरे एक नंबरचा डॅमेज माणूस आहे तो, मुलखाचा काम चुकार आणि कर्मदरिद्री, स्वतःची जागा सुद्धा नाही, कुठेतरी जिन्याखाली राहतो म्हणे.
हो काय म्हणतोस?
अरे असल्या खतरूड माणसाला हेमा कधीच पसंत करणार नाही. पण मला रिस्क घ्यायची नाहीये, तो रजेवरून येण्यापूर्वी तिथं जमवलं पाहिजे.
हा हा बरोबर बरोबर.
तुझ्या पाण्यात आहे का कोणी मुलगा?
आहे एक मुलगा आहे, आहे हरवणारी आहे, चांगला आहे.
कोण आहे? हेमाला शोभेल असा आहे का?
अरे हेमाला आवडेल असा आहे, एकदा बघून तर घे त्याला.
मग पक्क करून टाक. काही नको, तू बघितलायस ना, मग मी पाहण्याची जरुरी नाही.
हो काय हरकत.
अरे तुझी पसंती ती माझी पसंती.
चलो इस बात पर एक बियर होऊन जाऊ दे.
इथं नको, दूर कुठेतरी शांत ठिकाणी जाऊ, म्हणजे आपल्याला निवांतपणे बोलता येईल.
काय चालेल चालेल.
हा.
<clears throat> अरे
<laughs> नमस्कार वहिनी.
नमस्कार दाजी, कुठे निघालात?
काय नाही, जरा लस्सी घेऊन येतो, दुसरं काय.
हो
जरा लवकर या, घरात काय चाललंय माहित आहे ना?
हा हा हा, चल देशमुख, चल निघ लवकर.
हो, बरा वहिनी.
लस्सी घेऊन येतो म्हणे, मला फसवताय.
कुबेर शेठ, कुबेर शेठ, कुबेर शेठ, कुबेर शेठ, कुबेर शेठ, घोटाळा झालेला आहे, घोटाळा झालेला आहे.
एक लक्ष पुरुषा, जरा बाहेर जा. काय काय झालं काय?
काय झालं? अहो माझ्या प्रेयसीने मला पाहिलेलं आहे.
हा तिचे एवढंच ना?
अहो एवढंच ना काय, ती मला शोधत इकडे येईल ना.
अरे येऊ दे.
अरे येऊ देत ना काय, उद्या तरी माझं सोंग उघड केला तर काय वांदे होतील याचा विचार करा.
हम्म हम्म हम्म
एकीकडे तुमची बायको, दुसरीकडे कॅप्टन रणगाड्याची बायको, दोघी जणी मला खलबत्त्यात घालून कुटतील.
हम्म.
आणि तिसरीकडे तुमचे चिरंजीव आहेतच आमच्या तंगड्या घेतायला. कुबेर शेठ, मला वाचवा, मला वाचवा.
का मार्दवट टाकून कुठे निघालात?
काम गेलं खड्ड्यात. अहो माझं लग्न मोडायची वेळ आली इथं.
अरे घाबरू नका, मी आहे ना.
अहो तुम्ही आहे म्हणूनच तर मी घाबरतोय. आणि तुम्ही असून फायदा काय?
हम्म
काल तुमच्या मुलाने मला पाडलं, त्यावेळी तुम्ही काय करत होतात? नुसते उभे होतात ना नाकावर बोट ठेवून करून.
हम्म.
नशीब त्यांनी माझे फक्त सॉक्स आणि बूटच काढले. हे बघा, मी तुम्हाला सॉक्स जोडतो, मी हात जोडतो, मला वाचवा हो.
एवढ्यात नाही.
मग कधी लग्न मोडल्यावर?
त्या पोरीनं स्वतःहून कबूल केलं की आम्हाला फसून ती घरामध्ये घुसली आहे, तेव्हा तुमची सुटका होईल.
हा?
पोलिसांच्या ताब्यात तिला दिली की तुम्ही सुटलात.
अहो पण तोपर्यंत मला पोलिसांच्या स्वाधीन व्हावे लागेल हो.
अरे एवढा धीर सोडू नका, लक्षात घ्या, मी तुमच्यासाठी राहायला एक सुंदर घर बघून ठेवलंय.
हा, खड्ड्यात गेलं तुमचं घर, मी फुटपाथवर राहीन. अरे वा.
लुकतुक्या मारीन मुस्कटात. काम अर्धवट टाकून तुम्हाला जाता येणार नाही.
आणि मला थांबायचं नसेल तर?
थांबायचं नसेल तर इकडे या.
तर
हा हा सोललेला वाघ इथं टाकलेला आहे.
माहिती आहे
हा चित्ता, तो बिबळ्या, ही दोन सामरांची शिंग, ही सगळी जनावरं मी मारली आहेत.
चित्त. हम्म हम्म
या दोन शिंगांच्या मध्ये एक जागा मोकळी ठेवलेली आहे. मला विचारा का?
का?
तुमच्या मुंडक्यासाठी. तुम्ही काम जर पूर्ण केलं नाहीत तर तुमचं मुंडकं तिथं दिसेल.
आ हा. चहा सौदामिनी चहा. अरे बायको आहे का कोण आहे? नवऱ्याला सुद्धा चहा करून देत नाही. सौदामिनी चहा चहा. अरे वा, शहाणी माझी बायको ती. ते ते
साल्या, हे काय नाटक लावलंयस? कॉलेजात नाटकं केलीस तेवढी पुरे नाही का झाली?
काय प्रकार आहे हा?
हे मी तुला विचारायला हवं. बोल, तू इथे कसा आणि हे काय सोंग काढलंयस?
कसलं सॉंग? मी कॅप्टन रणगाडे.
कॅप्टन रणगाडे काय? मग दिनकर लुकतुके कोण? तुझा भाऊ वाटतं. हे बघा मिस्टर लुकतुके, तुम्ही साऱ्या जगाला फसवू शकाल, पण मला जर शेंडी लावायचा प्रयत्न केलात ना तर.
मारता काय कुबेर शेठ? त्यावेळेस हे पण गायब झालं वाटतं.
चुप, नाटकं पुरे झाली. बोल, तू इथे कसा आलास? ती सौदामिनी कोण आहे? तुझा आणि तिचा काय संबंध?
अरे वा, म्हणजे काय माझी बायको आहे ती.
मग मी कोण? तुझी मेहुणी?
अहो चहा सांडून असं काय करताय कुबेर शेठ?
मी तिकडे तुला गली बोळत शोधतेय आणि तू इकडे मजा मारतोयस.
मजा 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 मजा, कसली मजा? कोणावर मजा? कधी मजा? मजा शेठ.
बोल, येतोस की नाही माझ्या बरोबर आताच्या आता?
अहो पण मला शक्य नाही होते, माझी बायको रागवेल ना.
दिन्या, आता बऱ्या बोलाने माझ्या बरोबर आला नाहीस तर तुझा माझा संबंध तुटला.
नका हो, नका एवढ्या तोडू, 2 दिवस थांबा, जरा बायकोचा निकाल लावतो आणि मग तुम्हाला भेटतो.
ठीक आहे, चालू दे तुझी नाटकं, तुला चांगली अद्दल घडवते.
अरे Hema,
Hi Naren, good morning my dear.
good morning. तू एवढ्या सकाळी सकाळी
आले सहज तुला भेटायला. ए, आज तुला वेळ आहे का रे?
का ग?
आपण आज मस्तपैकी फिरायला जाऊया, कुठेतरी एकांतात बसूया, चार प्रेमाच्या गोष्टी करूया. नरेन, तू काय कुत्रा बित्रा पाळलास का रे? मग आजपासून गुरगुरतोय बुलडॉग सारखा.
नाही नाही, कुत्रा बित्रा नाही पाळला मी.
मग येणार ना फिरायला?
नको ग, आज माझा मूड नाहीये.
त्याची काळजी मी घेईन, तू चल.
अगं पण अगं हेमा, माझ अगं
अरे कमॉन यार.
काय चाललंय काय? चला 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 लवकर. किती वेळ तुमच्या तात्याची वाट बघायची? 12:30 वाजलेत.
तू त्यांना पत्ता बरोबर दिलास ना?
हो, मी त्यांना स्वतः बजावून सांगितलंय.
ते नक्की येणार आहेत ना?
मग आहेत कुठं ते?
सौदामिनी आहे का?
तुम्ही कोण?
मी तिचा तात्या.
तात्या,
तात्या? अहो, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो.
तात्या किती उशीर?
काय ठरवलेली टॅक्सी मिळेना ना, म्हणून मग मी बसने आलो.
<laughs> या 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 तात्या, या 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 बाजूने या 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 या.
हा हा, या या.
कशाला बोलवलं मला?
तुम्ही हिच्या लग्नात हजर होता ना?
हजर? <laughs> अहो मीच जमवलं हिचं लग्न ना. काय तरणा बाण गडी होता, गोरा गोरा पान, हसतमुख चेहऱ्याचा, पण गेला गेला बिचारा हो. <laughs> बसल्या बसल्या गेला हो.
तात्या असं काय करता?
हा काय?
सोडा वॉटरची बाटली लागून गेले नाही?
हा हो हो हो, पण बाटली लागली त्यावेळी तो बसलेलाच होता ना फटफटीवर.
तात्या, इथं एक माणूस हिचा नवरा असल्याचा दावा करतोय.
हा कुठे कुठे आहे कुठे?
आता तुम्हीच बघून ओळखा की इथं कुठे तुम्हाला तिचा नवरा दिसतोय का ते.
हा हा नाही, हा असायला हरकत नव्हती, हा मुळीच नाही, आणि हा तर नाहीच नाही.
नक्की
नक्की. अरे माझ्या या दोन हाताने मी हिचं लग्न लावलंय.
तात्या नीट जवळून बघा.
जवळून मी डोळे झाकून सुद्धा सांगू शकतो की हा नक्कीच सौदामिनीचा नवरा नाही म्हणून.
बघा बघा, मी ही तुम्हाला हेच सांगत होते. आता तरी खात्री पटली ना तुमची? मेल्याने अगदी जीव नकोसा केला होता.
नाही म्हणजे असं घडलं तरी काय?
तात्या, हा माणूस सगळ्यांना सांगत होता की हा माझा नवरा आहे, कॅप्टन रणगाडे.
काय सांगतेस काय?
हो
म्हणजे अशी ह्याची हिंमत तरी कशी झाली असं सांगायची? आपा फोन कुठं आहे?
हा इकडे.
आत्ताच्या आता मी मिलिटरी ऑफिस मध्ये फोन करतो. माझा भाचा तिकडे मेजर म्हणून कामाला आहे. Hello military office, hello.
Tatya, अहो नंबर फिरवा.
काय दर फिरव. थांब रणगाड्या, तुला तोपेच्या तोंडी देतो. फिरव नंबर 5554545 5 5 4 5. काय
नाही, अशी डोक्यात राग घालून घेऊ नका. म्हणजे
डोक्यात राग घालून घेऊ नका. निष्कारण आमच्या पुरीला छळताना डोक्यात राग घालून घेऊ नका म्हणता.
जाऊ द्या हो.
काय जाऊ द्या.
कॅप्टन तुम्ही निघा
का
निघा निघा.
का?
निघा काय निघा, याला पोलिसांच्याच हवाली केलं पाहिजे.
नाही नरेन, आपल्या अब्रूचा प्रश्न आहे. कॅप्टन तुम्ही निघा.
अरे चल.
अरे अरे अरे, चांगलं मार त्याला, सोडू नको. मार मार मार.
थांब, या मेल्याचं टाळकच भरतो आता.
गेला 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 गेला.
कुबेरांचं घर आहेच का? कुबेरांचं घर आहे?
का?
माझं वाक्य काय बरं होतं? आठवलं. हा तिचा नवरा नाही, हा तिचा नवरा नाही, हा तिचा नवरा नाही, हा पण नाही, हा पण नाही, हा तर नक्कीच नाही.
Shut up! एकदम आवाज बंद.
काय झालं?
काय रे हरामखोरा, तू कोण आहेस?
हा? मी तात्या, सौदामिनीचा तात्या.
तात्या काय?
अरे तात्या, तुम्ही इथं?
अरे मध्या गधड्या, तू इथं का आलास?
अहो, तुम्ही नाही का सांगितलं यायला?
अरे मी तुला काय सांगितलं होतं, इथे यायच्या अगोदर दुकानावर येऊन जा म्हणून.
अहो डायलॉग कोणी पाठ करायचे? तुमच्या वडिलांनी?
मूर्ख आहेस तू, बेवकूफ, अक्कल नाही तुला काडीची.
अहो मूर्ख मी का तुम्ही? काय सांगू नका मला, करायचे काय मूर्खासारखे लफड्यात पाडतात मला.
अरे वेळेवर आला असता तर काय बिघडलं असतं? प्रत्येक वेळी तू असं करत राहतो. आता इथे केवढा घोटाळा होणार आहे माहिती आहे तुला? तुझ्यामुळे हा सगळा प्रकार घडणार आहे. साधी अक्कल नाही तुला.
सौदामिनी बाई, आता बोला.